नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर कोणी नवीन पाहत असेल रेसिपी तर त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. हे बघा वड्याची पुरी आणि ही बटाट्याची भाजी. हे बघा वड्याची पुरी आणि बटाट्याची भाजी, उपवासाचीच पुरी आहे. हे बघा, अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. हे बघा वरीची पुरी, हे सगळे उपवासाचे पदार्थ पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हे बघा, आपण आता उपवासाची बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते 4 बटाटे उकडून घेतलेले, कढीपत्ता घेतला आहे, मिरच्या घेतल्या आणि जिरं घेतलं आहे. चला आता आपण पुढे रेसिपीला सुरुवात. इथे मी कढई पण तापत ठेवलेली आहे, कढई पण तापलेली आहे. त्याच्यात आपण जिरं टाकलं, मिरच्या टाकल्या, हे बघा, आणि हा कढीपत्ता टाकला. हे बघा, चांगले आपण मिरच्या पण भाजलेले आहेत. आता टाकणार आहोत आपण बटाटे. बटाटे आपण कुस्करून टाकलेले. हे बघा, एक चमच्याने शेंगदाण्याचं कूट टाकलं. तो व्हिडिओ माझा स्किप झाला असेल. आणि आता टाकणार आहोत मीठ. आणि याला ना आपण चांगलं परतून घेणार आहोत तेलात. याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण टाकू शकता, जर तुम्ही जर उपवासाला खात असाल तर. काहींना आवडत नाही उपवासाला. हे बघा, तर ह्या भाजीला ना आपण साईडला ठेवूया, गॅस बंद. हे बघा वड्याची पुरी आणि ही बटाट्याची भाजी.
हे बघा, वऱ्याची पुरी आणि बटाट्याची भाजी, उपवासाचीच पुरी आहे. हे बघा, अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद. हे बघा वरीची पुरी, हे सगळे उपवासाचे पदार्थ पहा. नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.